रेंज प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मला लाईव्ह बंद करावं लागली. परत एकदा सुरुवात केली लाईव्ह घ्यायला. तर तुम्ही बघू शकता आता जोपर्यंतचं तुम्हाला लाईव्ह दाखवलेली आहे, त्याच्या आधीची लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही पटापट माझ्या लाईव्हमध्ये जोडत राहा.
समजून नाही राहिले बुवा ते.
तर सर्वांनी जुळत राहा आपल्या लाईव्हमध्ये. बघू शकता तुम्ही, आता मी बाहेर आहे. मगाशी तुम्हाला दाखवलं, तिकडे रेंज प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मी तुम्हाला काही जास्त काही दाखवू शकलो नाही, कारण तिकडे आतमध्ये गेल्यानंतर रेंजचा खूप प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे. हे बघा, आपले भक्त बाहेर बसलेले आहेत सर्वच. चला, सर्वांनी लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बघू शकता तुम्ही, हे बाहेरचं वातावरण आहे गजानन महाराजांच्या मंदिराच्या बाहेर आतमधलं. तिकडे आतमध्ये एंट्री नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकलो नाही आहे मित्रांनो. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आपल्याला मंदिराचं दर्शन तुम्हाला सर्वांना दाखवायचंच होतं, तर मी थोडं दाखवलं मगाशी, पण माझ्या इथे मोबाईलमध्ये रेंज नाही आहे, कारण इथे रेंज नाही आहे जिओला, त्याच्यामुळे मला लाईव्ह थांबावं लागली ते मगाशीची, पण आता परत ती लाईव्ह सुरू केली. तर सर्वांनी माझ्या लाईव्हला जोडा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्हाला कोणाकोणाला दर्शनला यायचं असेल गजानन महाराजांच्या दर्शनाला तर या. खूप छान आहे, स्वच्छता खूप आहे, छान आहे. इथे तुम्ही बघू शकता की तुम्हाला जर पायाला चटके लागत असतील तर त्यांनी चादरसारखं असं हे ठेवलेलं आहे जाण्यासाठी आपल्याला. आणि या साईडला आहे, इथे चप्पल वगैरे ठेवू शकतो. तर तुम्ही मित्रांनो बघू शकता, लाईव्हला पटापट जॉईन व्हा. संत गजानन महाराज यांच्या इथली तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे मी. बघू शकता तुम्ही. किती भारी वातावरण आहे इकडचं, बाहेरचं. हे माऊली, माऊली, सर्वच इथे माऊली आहे. विकास दादा, विकास दादा नमस्कार. विकास दादा, मगाशी लाईव्ह माझी बंद केली कारण रेंज प्रॉब्लेम होता विकास दादा, त्याच्यामुळे. तर पुन्हा एकदा सुरुवात केली. तुम्ही लाईव्हला असेच जुळत राहा शेवटपर्यंत.